तर मी आज तुम्हाला हे सांगणार आहे की कोण्या महिलांचे पैसे होणार बंद. सर्व महिलांना असंच वाटत आहे की आम्हाला पैसे मिळणार का नाही मिळणार. सर्व महिला आता सध्या टेन्शनमध्ये आहेत की आपलं आपला अर्ज तर कट नाही होणार, आपलं नाव तर कट नाही होणार, आमचे दीड हजार येणार का नाही येणार. सर्वांना सध्या एकच विचार आहे, सर्व घाबरलेले आहेत महिला. तर मी महिलांना सांगतो अशी काही काळजी करू नका. हे हे तुमच्याकडे गोष्टी असतील तरच तुम्हाला हप्ता मिळणार नाही. जर तुमच्याकडे हे नसतील किंवा तुम्ही या म्हणजे काय म्हणतात ते या लेवलच्या खाली जर असाल तर तुम्हाला पैसे मिळतीलच मिळतील, हमखास मिळतील, कोणी तुमचे पैसे घेऊ नाही शकणार. सध्या तर सर्व महिलांना टेन्शनमध्ये आहेत की पैसे भेटतील, होतील का नाही होतील, म्हणजे पैसे येतील का नाही येतील, सर्व महिला हेच विचार करत आहेत. तर होणार पुनर्विचार. एका कुटुंबातील दोनहून अधिक महिलांना लाभ घेता असल्यास, कुटुंबातील सदस्यांना वार्षिक आर्थिक उत्पन्न अडीच लाखाहून अधिक असल्यास, कुटुंबाकडे चार चाकी वाहन असल्यास अशा लाभार्थी महिलांना लाभ देण्याबाबत पुनर्विचार होऊ शकतो असे संकेत मिळालेले आहेत. काही काळजी करू नका, आपले पैसे आपल्याला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.